महागाईने होरपळणाऱ्या सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री, दुधाच्या किमतीत वाढ. सध्या महागाई गगनाला भिडलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून इंधनाच्या दरात सातत्यानं वाढ होते आहे. त्यातच भाजीपाला, फळ यांचेही दर वाढताना दिसत आहेत. त्यातच आता सर्वसामान्यांच्या खिशाला आणखीन कात्री लागणार आहे. महागाईने होरपळणाऱ्या सर्वसामान्यांना आता दुधासाठी 2 रुपये अतिरिक्त मोजावे लागणार आहेत, कारण दूध उत्पादक संघांकडून गाईच्या आणि म्हैशींच्या दुधाच्या किमतीत वाढ करण्यात आलेली आहे. दूध उत्पादक आणि प्रक्रिया कल्याणकारी संघाच्या सभासदांची बैठक बुधवार दिनांक 12 मार्च रोजी घेण्यात आली. पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कात्रज डेअरीमध्ये ही बैठक पार पडली आणि या बैठकीत दुधाच्या किमतीत वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. यानुसार गाईच्या दुधाच्या किमतीत 2 रुपयांनी वाढ केली जाणार आहे. त्यानुसार गाईच्या दुधाची किंमत 56 वरून 58 एवढी केली जाणार आहे. तसेच म्हैशीच्या दुधाच्या किमतीत 2 रुपयांनी वाढ होणार आहे. त्यामुळे म्हैशीच्या दुधाची किंमत 72 वरून 74 रुपये एवढी होणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.